नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर राशी महाश महाशिवरात्रीपर्यंत या पाच गोष्टी चुकूनही करू नका, कारण ही भविष्यवाणी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. कारण ही भविष्यवाणी तुम्ही हलक्यात घेऊ नका, महाप्रलय येईल. तर कोणत्या गोष्टी चुकूनही करू नका यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात करूया. तर कधीकधी आयुष्यात असा काळ येतो जेव्हा केलेली अगदी छोटी कृतीही मोठा परिणाम घडवते. महा महाशिवरात्रीपूर्वी हा तसाच काळ आहे, विशेषतः मकर राशीसाठी. कारण या राशीचे स्वामी शनी आणि शि शिवतत्व यांचा सूक्ष्म संबंध या दिवसात अत्यंत सक्रिय होत असे प्र पारंपरिक ज्योतिषांचे मत सांगते. कर्म, पितृऋण, सत्य असत्य, शिस्त आणि आचार या कसोटी या काळात अधिक तीव्र होतात. या दिवसात घरातील वातावरण, तुमचे बोलणे, वागणे, सवय, स्वच्छता, रात्रीचे आचरण आणि आध्यात्मिकतेशी असलेला तुमचा संबंध या सर्वांचा एकत्रित परिणाम तुमच्या जीवनाच्या प्रवाहावर घडू शकतो. म्हणून हा काळ केवळ सणाच्या तयारीचा नसून आत्मशुद्धी, संयम आणि सजगतेचा आहे. तर मकर राशीच्या व्यक्तींनो, या पाच दिवसात काही गोष्टी अत्यंत जपून करणे आवश्यक आहे. कारण शनी हा कर्मफळ देणारा ग्रह मानला जातो आणि महाशिवरात्रीपूर्वी काळात कर्माचं झळ किंवा कर्माचं फळ झपाट्याने अनुभवायला येत असे येतं असं मानलं जातं. म्हणून पुढील पाच गोष्टी टाळणे हे तुमच्या मानसिक, कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थैर्यासाठी महत्त्वाचे ठरू शकते. ज्यांना वाटतं की ग्रहाची हालचाल ही फक्त आकाशात घडणारी घटना आहे, त्यांनी हे लक्षात ठेवा की महाश महाशिवरात्रीपूर्वी काळात मकर राशीच्या आयुष्यात कर्मकाळ अतिशय वेगवान सक्रिय होत आहे. या काळात केलेल्या काही चुका वर्षानुवर्ष परिणाम देऊ शकतात. म्हणून आधी सांगितलेल्या या तीन गोष्टी अधिक खोलवर समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर पहिली म्हणजे घरातील वडीलधाऱ्यांशी नीट वागणे, अपमान न करता, दुर्लक्ष न करता. यामागचं गूढ कारण काय? तर मकर राशीचा स्वामी शनी आहे आणि शनी हा कर्म आणि पितृऋण यांच्याशी थेट संबंधित ग्रह मानला जातो. तर महाशिवरात्रपूर्व काळात चंद्राची स्थिती आणि शनीची दृष्टी यामुळे पितृऊर्जा अतिशय संवेदनशील होते. घरातील वडीलधारी व्यक्ती या फक्त नातेसंबंध नसून तुमच्या पितृकर्माशी जोडलेले दुवा असतात. या काळात जर तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांना उलट उत्तर दिलं, तर त्यांच्या गरजेकडे पाठ फिरवली किंवा मन दुखावणारे शब्द वापरले, तर हा केवळ कौटुंबिक चूक नसून पितृदोष सक्रिय होणार करणारा कर्म ठरतील. याचे परिणाम असे दिसून दिसू शकतात की घरात अचानक वाद वाढणे, कारण नसताना तणाव निर्माण होणे, आर्थिक अडचणी वाढणे किंवा पैशाच्या पैशाचा अडकून पडणे, मनात चिडचिड, अस्वस्थता आणि नैराश्य वाढणे, कामात नक्ष लक्ष न लागणे आणि चुकीचे निर्णय घेणे. या काळात वडीलधाऱ्यांची सेवा, त्यांच्याशी शांतपणे बोलणे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे हे शनीच्या कोपापासून वाचवण्याचे सर्वात मोठे मोठा उपाय आहे. दुसरा म्हणजे खोटं बोलणं आणि फसवणूक करणं टाळा, कारण शनीची सर्वात कठोर परीक्षा कोणती? तर शनी हा न्यायप्रिय ग्रह ग्रह आहे. तो कोणत्याही फसवणुकी किंवा खोटेपणा किंवा बेईमानी सहन करत नाही. महाशिवरात्रीपूर्वी या काळात शनीचा प्रभाव मकर राशीवर इतका तीव्र असतो की अगदी लहान खोटेपणाही मोठ्या संकटाला कारणीभूत ठरू शकतो. जर तुम्ही या काळात कोणाशी खोटं बोललात, व्यवहारात फसवणूक केली, कुणाचा विश्वासघात केला किंवा सत्य लपवले तर त्याचे परिणाम अत्यंत वेगाने दिसू शकतात. नोकरीत अचानक अडथळे येणे, वरिष्ठांचा राग किंवा बदनामी, व्यवसायात नुकसान किंवा व्यवहार बिघडणे, नातेसंबंधांमध्ये तडा जाणे, विश्वास कमी कमी होणे, तर मनावर प्रचंड अपराधीपणाची भावना आणि मानसिक अस्थिरता. या काळात सत्य कितीही कठीण असलं तरी ते स्वीकारणं आणि बोलणं हेच शनीच्या परीक्षेतून सुरक्षित बाहेर पडण्या पडण्याचे योग्य साधन आहे. तिसरं आणि शेवटचं म्हणजे रात्री उशिरापर्यंत अनावश्यक अनावश्यक भटकंती करू नका. राहू आणि शनीची सावली तर काय आहे? तर रात्रीच्या वेळी मकर ही राशीसाठी मकर राशीसाठी या काळात विशेषतः संवेदनशील असते, कारण रात्रीची वेळ राहू आणि शनीची सूक्ष्म ऊर्जा अधिक सक्रिय होते. या वेळी अचानक बाहेर फिरणे, वादग्रस्त ठिकाणी जाणे, रात्रभर जागरण करणे किंवा चुकीच्या संगतीत राहणे यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनावर प्रवेश करू शकते. याचा परिणाम असं दिसू शकतं की अपघात, दुखापत किंवा अचानक शरीरात शारीरिक त्रास, चोरी, फसवणूक, अनपेक्षित नुकसान, मनावरील भीती, अस्वस्थता आणि नकारात्मकता या विचारांचा प्रभाव घरात परतल्यावर अकालीन ताण आणि बेचैनी. या काळात शक्यतो रात्री शांत राहणे, लवकर झोपणे आणि घरात सकारात्मक वातावरण ठेवणे अत्यंत आवश्यक ठरणार आहे. या तीन गोष्टींचे पालन अत्यंत काटेकोरपणे करणे तुमच्या संरक्षणासाठी अत्यंत आवश्यक आहे. चौथं म्हणजे काळ्या रंगाचा अतिवापर करणं आणि अस्वच्छता टाळा. तर शनीचा ऊर्जेचे स सूक्ष्म संतुलन. तर मकर राशीचा स्वामी शनी असल्यामुळे काळा रंग सामान्यतः तुमच्यासाठी स्थैर्य आणि गंभीरता दर्शवतो. पण महाशिवरात्रीपूर्वी काळ काळात ग्रहस्थिती अशी बनते की काळ्या रंगाचे अतिरेक तुमच्याभोवती जड दडपण निर्माण करणारी ऊर्जा साठवून ठेवतो. ग्रहस्थिती अशी बनते की काळ्या रंगाचे अतिरेक तुमच्यासोबत जड दडपण निर्माण करणारी ऊर्जा साठवून ठेवते. विशेषतः कपडे, बेडशीट, पडदे, घरातील अंधारातले कोपरे, धूळ साचलेली जागा हे सर्व शनीच्या नकारात्मक लहरींना आकर्षित करतात असे ज्योतिषशास्त्र सांगते. या काळात जर या जर घरात पसारा, स्व अस्वच्छता, जुनी तुटकी वस्तू, न वापरण्यात येणारी ढिगारा गोष्टींचा ढिगारा असेल तर ती स्थिर ऊर्जा जीवनातील अडथळ्यांना वाढवते. परिणाम कसे दिसतात? तर घरात कारण नसताना जडपणा आणि उदासीनपणा जाणवणे, कुटुंबात किरकोळ वादावरून वाद निर्माण होणे, कामात उत्साह कमी होणे, आळस आणि विलंब वाढणे, पैशाची गळती होणे किंवा खर्च नियंत्रणात न राहणे. म्हणून या काळात घर, विशेषतः पूजास्थान, मुख्य दरवाजा, स्वयंपाकघर स्वच्छ, हवेशीर आणि प्रकाशमय ठेवा. काळ्या रंगाचा वापर कमी करा. त्याऐवजी पांढरा, फिकट पिवळा किंवा फिकट निळा यासारख्या शांत रंगाचा वापर करा.
पाच म्हणजे भगवान शंकराची उपासना दुर्लक्षित करू नका, संरक्षणासाठी अदृश्य कवच. तर महाशिवरात्रीचा हा शिवतत्व सर्वाधिक सक्रिय असण्याचा काळ मानला जातो. तर मकर राशीवर शनीचा प्रभाव तीव्र असताना शिवभक्ती ही त्या प्रभावाला संतुलित करणारी शक्ती मानली जाते. शिव शिव हे शनीचे गुरु मानले जाते. त्यामुळे या काळात शिवनामस्मरण, राज रुद्राभिषेक, ओम नमः शिवाय या जप अधिक किंवा मनोभावे प्रार्थना देखील अदृश्य संरक्षण कवच तयार करते. जर या काळात तुम्ही पूर्णपणे आध्यात्मिकतेकडे किंवा दुर्लक्षित केले, प्रार्थना टाळली, मंदिरे किंवा पूजास्थळाकडे पाठ फिरवली तर मानसिक अस्थिरता, भीती, निर्णयांमध्ये गोंधळ आणि अडथळे वाढू शकतात. परिणाम असे दिसू शकतात: मनात सतत चिंता आणि असुरक्षिततेची भावना, कामे अडकणे किंवा वारंवार विघ्ने येणे, नातेसंबंधांमध्ये गैरसमज वाढणे, झोपेचे विकार वाढणे आणि थकवा येणे. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी काही मिनिटं शांतपणे बसून यासाठी तुम्ही ओम नमः शिवाय या याचा जप करा. शक्य असल्यास पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करणं आणि महाशिवरात्रीपर्यंत प्रत्येक सोमवारी शिवपूजा करणे हे उपाय शनीच्या तीव्र परिणामांना सौम्य करण्यास मदत करतील असं मानलं जाते. तर महाशिवरात्र हा फक्त धार्मिक उत्सव नाही, तर तो आत्मपरीक्षणाचा, शिस्तीचा आणि अंतर्मन शुद्ध करण्याचा कालखंड आहे. तर मकर राशीच्या मित्रांनो, या काळात सत्य संयम, सत्य, स्वच्छता, वडीलधाऱ्यांचा सन्मान आणि शिवभक्ती या आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवेल तर तो अदृश्य अडथळे आपोआप दूर होऊ लागतील. आणि या पाच गोष्टी टाळणे म्हणजे भीतीपोटी जगणे नव्हे, तर सत सजगतेने जगणे होय. तर कारण ग्रहस्थिती ही आपल्याला सावधान राहण्याची आठवण करून देते. योग्य आचरण, मन शांत आणि भक्तिभाव यामुळे हा काळ तुमच्यासाठी संरक्षण कवचासारखा ठरू शकतो. म्हणून या सूचनांकडे हलक्यात घेऊ नका, त्यांना दैनंदिन आचरणात आणा. तर हे आहेत उपाय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.